भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त एक हजार नव्याण्णव रुपयात.
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, दहाहून अधिक मोठे rides,
Swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर शून्य आठ एकोणसाठ.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
कार उलटली व दुचाकींवर जाऊन आदळल्याची घटना आज दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेदहा वाजच्या सुमारास Pachora शहरातील पूजा रोडलाईन्स समोर घडली आहे. जारगाव चौफुलीकडून जळगाव चौफुलीच्या दिशेने जाणारी पांढऱ्या रंगाच्या अल्टो कारमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने कारवरून चालकाचे नियंत्रण सुटले, त्यात कार उलटली आणि कार रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या दुचाकींवर जाऊन आदळली. यात सुमारे चार दुचाकींचे नुकसान व कारचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर सुदैवाने जीवितहानी टळली. घटनेची माहिती मिळताच Pachora पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत नुकसानग्रस्त कारला घटनास्थळावरून बाजूला करत ट्रॅफिक सुरळीत केली. चालक व संबंधित कुणीही घटनास्थळावर आढळून न आल्याने अपघात कसा घडला याबाबतची अधिकची स्पष्ट माहिती मिळू शकली नाही. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.